नमस्कार, SP Kitchen कट्टावरती तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. कमी तुपाचा वापर करूनही अगदी बिस्किटासारख्या खुसखुशीत होणाऱ्या शंकरपाळ्यांची रेसिपी. तर बघा, त्यासाठी मी इथे घेतलेले आहे 2 कप इतका मैदा. हा 2 कप मैदा छान चाळून वगैरे घ्या. त्यानंतर इथे पाव कपचं जे मेजर आहे त्यानुसार तूप घेतलेलं आहे, ते कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तूप गरम होते तोपर्यंत तिथे थोडासा चिमूटभर असं मीठ टाकलेलं आहे. गोडाचा पदार्थ असला तरी चिमूटभर मीठ टाकायचं, चव खूप छान येते. तूप कडकडीत गरम झालेलं आहे, ते मी त्या मैद्यामध्ये टाकलेलं आहे. आता हे सुरुवातीला चमच्याने थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर मग हाताने एकसारखं छान असं त्या पिठाला लावून घ्यायचं आहे मैद्याला. आता बघा, इथे थोडंसं हाताला लागत नाही आहे गरम, तर त्यावेळी मी ते मैदा लावून घेते आहे. छान असं तूप आणि मैदा मिक्स केलेला आहे. बघू शकता इथे छान एकजीव झालेला आहे तूप मैदा आणि छान गोळा पण होतो त्याचा. इथे मी पाऊण कप इतकी म्हणजे अर्धा कप आणि थोडीशी इतकी साखर घातलेली आहे. जर तुम्हाला जास्त गोड पाहिजे असतील तर थोडंसं वाढवू शकता साखर. तर बघा, इथे साखरसुद्धा छान मिक्स करून घेतलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये पाणी किंवा दूध दोन्हीही वापरू शकता. इथे मी पाऊण कप इतकं पाणी घेतलेलं, दूध घेतलेलं आहे आणि हे दूध जे आहे ते थोडं थोडं घालून मळायचं आहे, एकदम घालायचं नाही. कणिक आपल्याला खूप पातळ बनवायची नाही आहे, त्यासाठी थोडं थोडंसं इथं मी दूध घालत आहे. बघू शकता कशा पद्धतीने थोडं थोडं घालते. जसं जसं आपल्याला लागेल तसं तसं वापरत जायचं आहे. छान असं घट्टसर म्हणजे अगदीच घट्ट नाही आणि अगदीही पातळ नाही, अशी ही कणिक छान मळून घेतलेली आहे मी शंकरपाळ्यांची. आणि बघू शकता त्याला छान असं रगडून मळून घ्यायची आहे, झाकून ठेवायचं आहे. बघू शकता इथे माझं पाव कप जवळपास दूध शिल्लक आहे, म्हणजे अर्धा कप इतकंच दूध लागलेलं आहे. तर बघा, इथे छान असं कणिकसुद्धा फुलली आहे, त्यामध्ये तुम्हाला असं आतून पदर सुटलेले दिसतच असतील. तर बघा, एक 10 मिनिटानंतर मी त्याला थोडंसं ठोंब्यानी ना चेचून घेते आहे, जेणेकरून कणिक आणखी आपली छान एकजीव होईल आणि आपल्या शंकरपाळ्या मस्त खुसखुशीत होतील. ते नाही केलं तरीही चालेल. थोडंसं चेचल्यानंतर पुन्हा थोडंसं हाताने मर्दून घेतलेली आहे, थोडीशी मळून घेतलेली आहे आणि एकसारखे 2 गोळे बनवले. आता छान अशी याची लाटी मी बनवून घेते इथे. आता बघा, जेव्हा आपली शंकरपाळी खुसखुशीत होणार आहे का हे आपल्याला कणिक मळताना समजतं. कणिक मळल्यावरती त्याला छान आतून पदर सुटतात, कणिक जर अशी तुम्ही उलगडत पाहिली तर. तर बघा, इथे असे छान लाटी लाटून घेतले, खूप जाड नाही खूप पातळ नाही, अशी मध्यम आकारामध्ये मी इथे लाटलेली आहे. तर इथे छान असे चौकोनी आकारामध्ये तुमचे शंकरपाळे कट करून घ्यायचे आहेत.
तुमच्याकडे पिझ्झा कटर वगैरे असेल तर त्यांनीसुद्धा किंवा आपण जी करंजी कोरतो कोरणं त्यांनी केलं तरीसुद्धा छान असं साईडनी त्याला डिझाईन तयार होते. बघा इथे छान अशा शंकरपाळ्या तयार केलेल्या आहेत आणि सगळ्या शंकरपाळ्या मी एकदाच पाडून घेतलेल्या आहेत. बघू शकता जाडी खूप जास्त नाही आहे आणि खूप कमीही नाही आहे. मध्यम आकारामध्ये ह्या शंकरपाळ्या आपल्या तयार झालेल्या आहेत. आता इथे तेल छान गरम झालेलं आहे. त्यानंतर मी फ्लेम कमी केली आहे आणि आता शंकरपाळ्या त्यामध्ये सोडलेल्या आहेत. मोठ्या फ्लेमवरती अजिबात शंकरपाळ्या तळायच्या नाहीत, कारण पटकन वरचा कलर चेंज होतो आणि आतून कच्ची राहते. त्यामुळे शंकरपाळ्या एकतर आपल्या खूप कडक होतात किंवा मऊ पडतात, चेंबट होतात. तर बघा इथे मी तेल गरम झाल्यानंतर शंकरपाळी त्यामध्ये टाकल्यानंतर मी त्यामध्ये गॅसची फ्लेम कमी ठेवलीच आहे. शिवाय वर सुरुवातीला लगेच न हलवता एक मिनटानंतर त्याला हलवायचं, म्हणजे कसं ते तेलामध्ये गरम ती शंकरपाळी सेट होते आणि मग चिकटत नाही किंवा मोडत नाही. बघा छान असं एक 5 ते 7 मिनटापर्यंत अशा एकसारख्या बारीक आचेवरती शंकरपाळी तळून घेतलेली. इथे बघू शकता कलर खूप डार्क पण नाही आहे आणि खूप कच्चाही वाटत नाही आहे. कलरसुद्धा सुंदर आलेला आहे आणि शंकरपाळी बघू शकता कितपत फुललेली आहे. मस्त अशा या शंकरपाळ्या आपल्या तयार झाल्या आहेत. अगदी झटपट रेसिपी तयार होते, अगदी झटपट शंकरपाळ्या तयार होतात. आधीमध्ये खाण्यासाठी गौरी गणपती येत आहेत तर त्याच्यासाठी किंवा दिवाळीसाठी सुद्धा तुम्ही या पद्धतीने डोळे झाकून बनवू शकता. हेच प्रमाण घ्या, प्रमाण यापेक्षा कमी जास्त करू नका. जर जास्त घ्यायचं असेल तर प्रमाण सगळ्याचंच वाढवा. तर बघा इथे तुम्हाला ही रेसिपी जर आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. इथे बघा मी एक शंकरपाळी तुम्हाला मोडून दाखवते. तर बघू शकता आतमध्ये छान असे त्याला लेयर्स आलेले आहेत आणि बघू शकता हाताने सुद्धा छान चुरा होते, अगदी बिस्किटासारखा त्याचा चुरा झालेला आहे. तर खरंच शंकरपाळीची ही रेसिपी खूप सोपी आहे, याच्यामध्ये तुपाचा वापरही जास्त नाही आहे. आवडली रेसिपी तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत भेटू नवीन रेसिपीसोबत. Bye bye.